खोटा विवाह करून घरातील सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम नेत 5 लाखांची फसवणूक केल्याची घटना घनसरगाव, तालुका रेणापूर इथे घडली. याबाबत रेणापूर पोलीस ठाण्यात 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी सांगितले, रेणापूर तालुक्यातील घनसरगाव येथील फिर्यादी बळीराम राजाभाऊ कापसे यांच्याशी बुधवार 10 एप्रिल रोजी घनसरगाव इथे खोटा विवाह केला. 5 जणांनी संगनमत करून फिर्यादीसोबत खोटा विवाह करून फसवणूक केली. याबाबत रेणापूर पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीनुसार रंजना विलास मस्के राहणार मोतीनगर लातूर, कृष्णा दत्तात्रय दिंडे राहणार धसवाडी तालुका अहमदपूर, वर्षा दत्तात्रय मरेवाड, गणेश बुलबुले, मंगलबाई राहणार लातूर यांच्यासह इतरांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. संशयितांनी बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी घनसरगाव येथे फिर्यादीबाबत खोटा विवाह केला. घरातील सोन्या चांदीचे दागिने शिवाय रोख रक्कम असा जवळपास 5 लाखांचा मुद्देमाल घेऊन घरातून निघून गेले. आरोपींनी 3 तोळे सोन्याचे दागिने, 5 तोळे चांदीचे दागिने, रोख रक्कम 1,62,000 रुपये आणि घरात ठेवलेले 1,30,000 असे एकूण 5,01,000ची फसवणूक केली आहे असं फिर्यादीत म्हटलंय. याबाबत रेणापूर पोलीस ठाण्यात 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अजय घुले हे करत आहेत. लातूर संपादक महादेव भोसले, Crime mukt Maharashtra news.